नमस्कार मित्रांनो, शालेय पोषण आहार अंतर्गत अत्यंत महत्वाची अपडेट, महत्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या शाळा स्तरावरची सगळ्यात महत्वाची योजना म्हणजे शालेय पोषण आहार योजना आणि या अंतर्गत बरेचसे उपक्रम आपल्याला राबवायचे असतात आणि त्यामधील सगळ्यात महत्वाचा उपक्रम म्हणजे परसबाग. तर मित्रांनो, यावर्षी सुद्धा आपल्याला परसबाग हा उपक्रम राबवायचा आहे किंवा परसबाग आपल्या शाळेमध्ये तयार करायची आहे. तर त्या संबंधात अतिशय महत्वाच्या मार्गदर्शक सूचना असलेलं परिपत्रक शासनाच्या शिक्षण विभागाकडून निर्गमित झालेलं आहे. तर त्या परिपत्रकाची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, marathi_shala.com या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, PM-POSHAN big breaking असणार आहे. परसबाग शालेय पोषण आहार अंतर्गत शाळेमध्ये परसबाग निर्माण करण्याबाबत नवीन मार्गदर्शक सूचना परिपत्रक शासनाच्या शिक्षण विभागाकडून निर्गमित झालेलं आहे. तर त्या परिपत्रकाची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो बघा, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत शाळेमध्ये परसबाग उपक्रम राबवण्याकरिता मार्गदर्शक सूचना. महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा हा शासन परिपत्रक असणार आहे, दिनांक 25 जुलै 2024. संपूर्ण सविस्तर माहिती आपण जाणून घेऊ. प्रस्तावना. केंद्र शासनाने प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत शाळेमध्ये परसबाग निर्माण करून सदर परसबागामधून उत्पादित भाजीपाला व इतर पदार्थाचा समावेश शालेय पोषण आहारामध्ये करण्याचे निर्देश दिनांक 15 ऑक्टोबर 2019 रोजीच्या मार्गदर्शक सूचनानुसार दिलेले आहे. त्या अनुषंगाने राज्यामध्ये प्रस्तुत उपक्रम ग्रामीण व शहरी भागातील सर्व पात्र शाळांमध्ये राबवण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहे. तसेच परसबाग उपक्रम प्रभावीपणे राबवण्यासाठी विभागामार्फत उत्कृष्ट परसबाग स्पर्धा आयोजित करण्यात येतात. विद्यार्थ्यांनी परसबागेत पिकवलेला भाजीपाला, फळे इत्यादीचा शालेय पोषण आहारात समाविष्ट करून विद्यार्थ्यांना देण्यात येत आहे. परसबाग निर्मितीमुळे विद्यार्थ्यांची निसर्गाशी जवळीक निर्माण व्हावी, पोषक आहार मिळावा, कुपोषण दूर व्हावे असे विविध चांगले हेतू या उपक्रमाद्वारे साध्य होत आहे. प्रस्तुत योजनेअंतर्गत येणाऱ्या आहारामध्ये स्थानिक उपलब्ध अन्नधान्य, तृणधान्य व अन्य पदार्थाचा समावेश करून आहाराचा दर्जा व पौष्टिकता वृद्धिंगत करण्याच्या दृष्टीने तज्ज्ञ व्यक्तीची समिती शासन निर्णय दिनांक 15 मार्च 2023 अन्वये गठीत करण्यात आलेली होती. त्या अनुषंगाने विद्यार्थ्यांच्या पोषण आहारात वैविध्यता आणण्यासाठी विद्यार्थ्यांना 3 संचरित आहार पद्धतीनुसार मोड आलेले कडधान्य, गोड पदार्थ म्हणून तांदळाची खीर आहार देण्याचा निर्णय दिनांक 11 जून 2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये घेण्यात आलेला आहे. 3 संरचित आहार पद्धतीमध्ये मोड आलेल्या कडधान्य या पाककृतीमध्ये परसबागेतील उत्पादित कांदा, टोमॅटो, कोबी, लिंबू इत्यादीचा समावेश करणे अपेक्षित आहे. त्या अनुषंगाने राज्यातील सर्व पात्र शाळांमध्ये परसबागा निर्माण करण्यासाठी तसेच परसबागेचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी मार्गदर्शक सूचना देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती.
शासन निर्णय आपण जाणून घेऊ. केंद्र शासनाच्या निर्देशाप्रमाणे राज्यातील योजनेस पात्र शाळांमध्ये परसबागा निर्माण करून सदर परसबागामधून उत्पादित ताजा भाजीपाला इत्यादी पदार्थाचा वापर शालेय पोषण आहारामध्ये करण्यात यावा. राज्यातील शाळांमध्ये परसबागा निर्माण करण्याकरिता मार्गदर्शक सूचना सोबत जोडलेल्या परिशिष्टामध्ये परिशिष्टप्रमाणे राहतील. प्रस्तुत शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला असून याचा संकेतांक आहे. सदर परिपत्रक डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने प्रमोद पाटील, अवर सचिव, महाराष्ट्र शासन. तर मित्रांनो, याच्यासोबत काही परिशिष्ट जोडलेले आहे आणि त्यामध्ये संपूर्ण मार्गदर्शक सूचना वगैरे देण्यात आलेल्या आहे. तर त्या थोडक्यामध्ये आपण जाणून घेऊ. तर बघा, शालेय परसबाग शाळेच्या लगतच्या मोकळ्या आवारात पौष्टिक भाजीपाला, फळे, औषधी वनस्पती इत्यादी यांची लागवड करून तयार केलेल्या बागेस शालेय परसबाग असे संबोधतात. तर शालेय परसबाग संकल्पनेची वैशिष्ट्ये इथे दिलेली आहे. जसं मर्यादित जागेचा वापर, भाजीपाल्यामधील वैविध्यता, नाविन्यतेस चालना, त्यानंतर ज्ञानाचा उपयोग समाजासाठी, लोकसहभाग, निसर्गाशी जवळीक, इको क्लब स्थापना. त्यानंतर आहे परसबाग निर्मितीची उद्दिष्टे. शालेय परसबागेची मुख्य उद्दिष्टे पुढील प्रमाणे आहे. ताज्या ताज्या पिकवलेल्या भाज्यांच्या सेवनाने कुपोषण आणि सूक्ष्म पोषण तत्वाची कमतरता दूर करण्यास मदत करणे, मुलांना निसर्ग आणि बागकामाचा प्रत्यक्ष अनुभव देणे, भाज्यांच्या पौष्टिक पैलूबद्दल आणि जंक फूडच्या हानिकारक प्रभावाबद्दल मुलांचे ज्ञान वाढवणे. शालेय परसबागाची गरज आणि फायदे. तर शालेय परसबागाची गरज काय आहे आणि त्याचे फायदे काय याची संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. शालेय परसबागेचे फायदे खालीलप्रमाणे आहे. शिक्षण, त्यानंतर आरोग्य, पर्यावरण, नैसर्गिक स्वास्थ्य संवर्धन, निसर्गाशी जवळीक, विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास वाढ. त्यानंतर हवामान बदलाचा परिणाम आणि शालेय परसबागाची उपयुक्तता. तर याची सुद्धा माहिती इथे दिलेली आहे सविस्तरपणे. आपण थोडक्यामध्ये माहिती जाणून घेणार आहोत. जागा निश्चित व आराखडा तयार करणे. परसबाग निर्मितीसाठी सपाट सपाट जमीन सर्वात सोयीस्कर आहे. परसबाग निर्मितीसाठी मुख्य घटक म्हणजे जमिनीचे वाफे, पत, रोपवाटिका, कंपोस्ट आणि बागेचे शेड हे आहे. मनरेगा योजनेअंतर्गत सीमा भिंत बांधणे, जमिनीचे सपाटीकरण इत्यादी कामे करण्यात यावी. कमी जागा असलेल्या ठिकाणी परसबाग निर्मिती कशा पद्धतीने करायचं आहे ते सुद्धा इथे सविस्तरपणे दिलेलं आहे. त्यानंतर शालेय परसबागेतील लागवड. तर शालेय परसबागेमध्ये मुळे आणि कंद, कडधान्य आणि शेंगा, औषधी वनस्पती आणि भाज्या आणि फळांची एक मोठी श्रेणी आपण उत्पादित करू शकतो. मुळा आणि कंद, शेंगा, भाज्या आणि फळे. त्यानंतर बघा, इथे एक चार्ट दिलेला आहे. पुढील प्रमाणे काही भाज्या आणि फळे परसबागेमध्ये उत्पादित केल्या जाऊ शकतात. तर इथे एक चार्ट आहे, या पद्धतीने आपण आपल्या परसबागेमध्ये ते लावू शकता. तर बघा, भाजीपाल्यामध्ये वांगी, कारले, पांढरा लौकी, कोबी, गाजर, शिमला मिरची, फ्लावर, गवार शेंगा, पालक, मशरूम, बटाटा, टोमॅटो, राजगिऱ्याची पाने, बीटरूट, मेथी, भेंडी, मोहरीची पाने, भोपळा, काकडी, ढेमसे, फरसबी. आणि फळांमध्ये आहे पेरू, केळी, जांभूळ, सीताफळ, अंजीर, आवळा, द्राक्ष, आंबा, सफरचंद, मनुका, फणस, पपई, काळा मनुका, गोड लिंबू इत्यादी. औषधी वनस्पती सुद्धा आपल्याला तिथे लावता येणार आहे. त्यानंतर पपईची पाने, तुळशी, कोरफड, आले, लसूण, कढीपत्ता, शेवगा. परसबागेत गांडूळ खत निर्मिती तर कशा पद्धतीने ते असणार आहे ते सुद्धा इथे सविस्तरपणे दिलेलं आहे. त्यानंतर परसबागेत मुलांची सुरक्षा. शालेय परसबागेत शाळेतील मुलांसाठी सुरक्षित असणे अत्यावश्यक आहे आणि याची खात्री करण्यासाठी खालील सुरक्षा उपाय आवश्यक आहे. मशागतीसाठी योग्य आकाराचे साधन निवडा. फवारणी आणि खते मर्यादित ठेवा. रसायने वापरू नका. उपकरणे आणि साधनांसाठी सुरक्षित साठागृह असावे. सुरक्षित कुंपण आणि दरवाजे. पाण्याच्या बादल्या अगदी लहान मुलांच्या आसपास सोडू नका. मुलांना बागकामात रस घेणे इत्यादी आहे इथे. त्यानंतर नियोजन आणि देखरेख, इको क्लब स्थापना हे त्याच्यामध्ये येणार आहे. तर अतिशय महत्वाची ही अपडेट असणार आहे मित्रांनो. आपणाला शालेय पोषण आहार अंतर्गत आपल्या शाळेमध्ये जे परसबाग निर्मिती करायची आहे किंवा परसबाग तयार करायची आहे तर कशा पद्धतीने करायची आहे याच्या नवीन मार्गदर्शक सूचना या परिपत्रकामध्ये दिलेल्या आहे. अत्यंत महत्वाची अपडेट, महत्वाची माहिती आपण या परिपत्रकाच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. तर मित्रांनो, या परिपत्रकाची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे, तिथे जाऊन आपण डाउनलोड करून घेऊ शकता. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या marathi शाळा.कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असाच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.